नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून मेहरबान कोर्टाने सुरज वाडकर यास सशर्त जामीन मंजूर. प्रकरणातील मोका अंतर्गत कारवाई झालेला मुख्य आरोपी सूरज वाडकर याला सशर्त जामीन मंजूर. करंजी येथील हेमंत ठाकूर देसाई याच्या खून प्रकरणी अटक केलेल्या तदनंतर मोका कायद्याखाली कारवाई झालेल्या मुख्य आरोपी सूरज वाडकर यास इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला. संशयित आरोपी सूरज वाडकर याच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले.
अकरा बारा दोन हजार अठरा रोजी हेमंत ठाकूर देसाई या तरुणाचा गोविंदराव हायस्कूल इचलकरंजीच्या सम गेटच्या समोर मुख्य रस्त्यावर सूरज वाडकर व त्याच्या सहकार्याने खून केला असे आशयाची फिर्याद त्याचे वडील संजय ठाकूर देसाई यांनी इचलकरंजी पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. त्यानुसार सूरज वाडकरला व त्याच्या इतर सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाईसुद्धा करण्यात आली होती. त्याच्यानंतर मोका कोर्टामध्ये त्याच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं आणि दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर त्याला जामीन मिळावा याच्यासाठी सद मोका कोर्टामध्ये आम्ही जामीन अर्ज दाखल केला होता. सदर सूरज वाडकर हा तब्बल सहा वर्षे कारागृहात आहे. मात्र सरकार पक्षातर्फे केस चालवण्यासाठी कोणतीही पॉझिटिव्ह पावलं उचलली जात नाही. या प्रकरणातील मुळातच फिर्याद उशिरा दाखल झालेली आहे. सूरज वाडकरकडून काहीही जप्त केलेले नाही. हा सर्व युक्तिवाद आम्ही न्यायालयाना न्यायालयाच्या निदर्शनास आणला आणि इथं न्यायिक शिस्तीचा प्रश्न निर्माण होतोय ही बाब आम्ही माननीय कोर्टांना सांगितली आणि या सर्व गोष्टींचा विचार करून या स ठाकूर देसाई प्रकरणातील जो मुख्य आरोपी आहे सूरज वाडकर यास मोका न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला.